तर नमस्कार मंडळी, मीच आपणात गाडी गेली कोकणात. तर मंडळी आज आपली गाडी चालली आहे थेट मार्लेश्वरला. आपला कोकणचा दौरा फिरायला चाललो आहे, पण शक्यतो मला लेट झालं, त्याच्यामुळे एकच आपला दौरा करणार आहे मार्लेश्वर. आणि सचिन दादाने काल गाडी घेतली, पवाने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गाडी घेतली. आज पोरं आले मुंबईतून आलेत दिवाळीसाठी, तर पप्पू वगैरे सगळे आलेत आणि आम्ही फिरायला चाललो आहे. एन्जॉय येणार आहे मित्रांसोबत, बघूया. आणि बघा ह्या सगळ्या गाड्या आहेत आणि ह्या गाड्या घेऊन आता आपण चाललो फिरायला. सगळेजण तयार आहेत, चला रेडी आहे ना? ओके, पप्पू पार्टी देणार आज एवढ्या सर्वांना, कारण लग्न आहे फेब्रुवारीमध्ये. चला तर आम्ही चला हां नाही ना, लग्नाची पार्टी देणार आहे. आणि आता आम्ही निघालो सगळेजण फिरायला. चला तर मंडळी, गाड्या बघा किती आहेत, 4 गाड्या आहेत, 4 नाही सॉरी 5 गाड्या आहेत. आणि ही सचिन दादाची काल नवीन गाडी आणलेली आहे ज्युपिटर. आता बघूया किती जण येतात ते बोललेलो आहे प्रत्येकाला. आता मस्त आहे की अजून येतील गाड्या वाढीत आणि अजून येऊ दे गाड्या, म्हणजे पिकनिकला जरा मजा येईल पोराबरोबर फिरायला. तर 5 गाड्या घेऊन आम्ही निघणार. आता त्यांना घे त्या थांबा. आत्ता बरोबर आमच्या रोडलाच आम्ही बरोबर बनात आलेलो आहे आणि गाड्या मस्त की येतात पाठोपाठून. अजून एक गाडी यायची बाकी आहे. अरे अजून काय, थांब थांब थांब, हे येऊ दे, आपली ही येऊ दे, एवढाच लोक चालवतो. अरे थांब, हा येऊ दे, विघ्न येऊ दे, विघ्न येऊ दे. ए बॉनेट. तर फुणगुसला थांबलोय कारण सागरला पेट्रोल घ्यायचं होतं. आता सूरज दादाच्या दुकानात थांबलोय. हे सूरज कुठं आहे? हां, तो पेट्रोल देतो आतमध्ये आहे. आणि फुणगुसला थांबलोय. हे आहे आमचं स्टँड, रिक्षा स्टँड, फुणगुस रिक्षा स्टँड. आणि ते आमच्या बाजारपेठवरती.
इथून जाऊन संगमेश्वर नाही करायचं. नाही नाही, इकडनं टाइमपास लागतो, टाइम लागतो. गेलो असतो.
अरे एक सांगतोय इकडून, अरे अरे पण शेवटी पेट्रोलचा विषय आला.
जाते का? पेट्रोल इथंच घ्या ना.
हां हां
तो विषय नाही, इथून गेलात ना व्हिडिओ बनवतो, इथून गेलात ना हा तुम्हाला तो बुर्जी वगैरे रस्ता आहे ना बेकार, पूर्णपणे तुम्हाला हवे.
हां हां. अरे पण आम्हाला ते कोणतं काय घेतलं खेळणं? सागरच्या पोरग्याच वाटतं ते.
एक दिवस फ्लाईट कितीला घेतला?
सागर आहे, सागर हे तुझ्या पोरग्याचं ना? हा कुणी कुणी
थम्सअप नाही काय रे?
पेट्रोल घेतलं. आता आम्ही आमचा प्लॅन चेंज झाला, संगमेश्वर मार्गे न जाता आम्ही कोळंब्यातून वरती जाणार. सचिन तर पैसावाला माणूस आहे. आजच्या आमच्या ट्रिपचा स्पॉन्सर सचिन दसम.
किती किती झाले द्यायचे? पाच नाही ना द्यायचे कुठल्या गाडी?
ना ना ना, सचिन दसम स्पॉन्सर. हे आता फेब्रुवारी महिन्यातले नवरदेव आहेत, प्रमोद दसम.
ए फक्त म्हणतो गाड्या घेऊन या माझ्या लग्नाला तिकडे, म्हणजे हा राजापूर.
छोट्या पेट्रोलचे पैसे देणार आहे कुठं? चालेल.
अर्धा खर्च करता.
हे छोट्या बोलला का नक्की? हे छोट्या, तू आता ही व्हिडिओ बघितली तर तू एक प्रकारचा कंजूस तर आम्हाला माहिती आहे, काय माहिती आता गेम प्लॅन पण चेंज करशील. फायनल आम्ही आता सूरजाच्या इथं पेट्रोल घेतो. सूरजाच्या इथं. सूरज येतोय?
नाही नाही नाही, या या,
चल रे चल रे चल रे. हा पाय कशा पडतो आता? पाय कशा पडतोस?
हे वेगळे ना? हा वेगळे, ते स्प्राईटचे त्याच्यात घ्यायचे.
हा की आहो. आता आम्ही परचुरी मार्गे निघालोय आणि आता तिथे पोचू कोळंबे परचुरी ब्रिजवर. तिकडून मग सरळ उसगाव नांदळच मार्गे बाहेर पडणार तामाण्याच्या इकडे. पार्टनर आहे सागर आहे माझ्याबरोबर, ब्रॅडली पार्टनर आपला पार्टनर आजच्या दिवसाचा. लांबपर्यंत काय करतोय करतोय. मस्त सुंदर वातावरण आहे. संध्याकाळची वेळ झाली असं वाटतंय, पण संध्याकाळी वेळ नाही तर वाजलेच बघा. आता जे मला वाटतं 2-2.5 वाजले बघा इकडे थांब. हे आमची पूर्ण फलटण आहे बरोबर. आता आम्ही कोळंबे हा तिटा आहे. हा इकडे जो रोड जातो हा संगमेश्वर संगमेश्वर मुंबईला जातो. हा इकडे रत्नागिरीला गेला आणि हा इकडे आपण आता आम्ही जाणार इकडे वरती आणि तिथे येतात बरोबर. बाकीचे सगळे गेलेत, आम्ही थांबलो कारण ते ओळखीचे माणसं भेटले, त्याच्यावर बोलण्यात जरा उशीर झाला. आणि आता आम्ही सरळ वरती जाणार आहे. सरळ गाड्या पण भरपूर आहेत. अजूनही रोडचं काम बाकी आहे, हायवेचं. ठीक आहे, इकडे काम चालू आहे अजून. आम्ही इकडून असं वरती जाणार आता. आता आम्ही आतमधल्या रोड म्हणजे जो उजगावला रोड होतो त्या रोडला आणि एक मंदिर मस्तपैकी भेटलं आहे, दिसलं आहे बघा. एक नंबर मंदिर आहे. मला वाटतं रत्नेश्वर मंदिर आहे असं वाटतं. शंभू महादेवाचं सुंदर बांधणी आहे आणि समोर तिकडे वरती डोंगर, आजूबाजूचा पण सुंदर परिसर आहे. एक नंबर वाटतंय. आता आम्ही आलो उसगाव गाव क्रॉस करून आता आम्ही नांदळच आलोय. हे नांदळच आहे आणि इथे माझा मित्र वरती राहतो, हर्षद गोटल. आणि हे मंदिर बघा, सुंदर सुंदर मंदिर. आणि हे सगळे थांबले. हा कोण रायडर दिसले आणि इथे थांबले. त्यांना काय वाटलं आम्ही लेट झालो म्हणजे याचा अर्थ काय माहिती समजत नाही. आणि इकडे सुंदर मंदिर आहे बघा. आणि इकडे वरती मित्राचं घर आहे हर्षद गोटल.
माझ्या रोडने अशी गेल्यावर सगळं सैन्य लोकांना पाहिजे. वाजवतो मला जमलो तुला वाजवून.
सगळेजण थांबले. चला चला मनोज भाई चल खदलाव.
मंदिर बघा, सुंदर मंदिर आहे. मंदिराची रचना पण खतरनाक आहे. रोड भेटला आणि आमचा मित्र, मला वाटतं भरपूर दिवसानंतर अकॅडमीतला मित्र घोटाळ भेटला. काय बोलतोस, बरा आहेस ना?
हॅलो, बऱ्याच दिवसांनी भेट झाली तुझी भावा.
बरा आहेस ना? बरा आहेस ना?
मस्त.
कुठं आपण काय करतोय तिथे?
आलो इथे जरा काम होतं.
बाकी तेच मी येताना व्हिडिओमध्ये बघितलं आहे की ह्या मित्राचं घर आहे माझ्या, तर फिरायला चाललो मार्लेश्वरला.
मस्त. कुठं चाललाय?
बाकी काय बोलतोस?
बाकी काय ऑनलाईन चालू आहे तुझं?
मजेत. ऑनलाईन असू दे ना. कडला तो सरळ यायचा, अगदी कुठेच वळायचा नाही, अगदी कुठे म्हणजे कुठेच नाही वळायचा. आणि हा जो रोड, या रोडने आम्ही आलेलो. आता आम्ही डायरेक्ट बाहेर पडलेलो ह्या मेन हायवेला. इकडे देवरुख आणि इकडे संगमेश्वर. आता आम्ही इकडे जाणार, कारण इकडे मार्लेश्वर आहे, इकडे जाणार आम्ही सरळ. आता आम्ही थांबलो सह्याद्रीनगर, देवरुखच्या इथे थांबलो. इकडे स्टँड आहे, देवरुख स्टँड आणि तहसीलदार ऑफिस. आणि आपल्याला आम्ही आता या रोडने जाणार इकडे, कारण पेट्रोल पण भरायचं आहे. आणि अजून आले तर बघूया कोण कोण आले ते. तिथे थांबलो ते तेवढे फक्त एवढे झाले नाही, ते पण पुढे गेले असते. हां हां, हो आला, हो आला,
गॉगल बरोबर असेल तर जाऊया.
हो आला. चला
<laughs> दाखव.
तिकडून जायचं होय. तर आता आम्ही पेट्रोल भरायला थांबलो, कारण 200 पेट्रोल टाकायचं आहे, कारण मार्लेश्वरला जायचं आहे. तर मध्ये संपलं तर अटकायला होय. मग आता इथे पेट्रोल पंपात पेट्रोल भरतो. सगळे आले पोरं. पेट्रोल की मी नाही. स्कॅनर मारतो ते, कारण तिकडून कॅश लागेल तिथे. हवा चेक करतोय, हवा कमी झाली तर हवा पहिले मारून घेतो. अखिल टायर्स, दादाचं शोरूम आहे टायरचं, पंक्चरचं दुकान आहे, शॉप आहे. Public, full public. तर अजून आम्हाला 17 किलोमीटर जायचं. आम्ही इथे थांबलो, तिरट्यात थांबलो. हा पुढे रोड जातो, हा जो रोड जातो हा साखरपा. आणि आम्ही आता इकडे जाणार मार्लेश्वरला जायला. येतात बाकीचे,
नशीब बोललो नाही.
आपल्याला इकडे जायचं अजून. आले का कोणला?
सचिन दादा बोललो घाबरू नको बोललो पाटी.
चला, हे चला चला, अरे चला आता. कोण आता राहिलाय? अरे चल चला, आम्ही सुद्धा चला. वातावरण बघ, आणि ऊन पण पडलंय मस्त ना.
मंदिर बघ कसलं वाटतंय, एक नंबर मंदिर ना. हा हा, काय मंदिराची रचना आहे, बांधकाम आहे सुंदर. मार्लेश्वरला जाताना पहिलं मंदिर लागते, तुम्ही बघू शकता. त्या मंदिराचं नाव आहे श्री मार्लेश्वर देवालय अंगवली. अप्रतिम. आणि हे आमची पोरं इकडे, आणि आम्ही इकडे. आता आम्हाला लागली ती कमानी लागली, मार्लेश्वरची कमानी. 4 किलोमीटर आतमध्ये आहे. आकाश दर्शन परमेश्वर, गिरी दर्शनी मार्लेश्वर, गिरीचे मस्तकी गंगा, मार्लेश्वरी अस्ती शिरी रांगा. आणि या राईट साईडला गेला तर कोल्हापूरला होतो. तर आता निघालं बघा, सुंदर मस्तपैकी डोंगर दिसतात आपल्याला, एक नंबर वाटतोय दृश्य. पप्पू काय करतोय? अप्रतिम गाव आहे मारळ. इथं विहीर आहे ना, विहीर, ती विहीर बघ कशी आहे ती. हे बघ, ही विहीर आहे ना, त्या विहिरीवर चढून पाणी इथं बघ, बघ कसं आहे तिथे बघ, ती विहीर, त्या विहिरीवर चढून पाणी वाढतात. पप्पू आला काय? फायनली गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि आता निघालेलो आहे वरती. बरोबर ते 4 वाजले ना रे? ते किती वाजले? हा 4 साडे. सचिन दा बोललो होतो तुला 4 वाजेपर्यंत आपण पोहोचणार. मग ते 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 एक फोटो घेऊया, ग्रुप फोटो. चला नंतर कल्टी मारू, तर वरती जा. तर पायऱ्या चढून चढून दम लागलाय, पण नॉनस्टॉप चढलेले आहेत. आहेत पुरं पण चढतात हे काय इकडे मारता पडत आलेलो आता मंदिराजवळ आलेलो.
चप्पल काढायची आता पायऱ्या संपल्या. शेवट पायरी मंदिर समोर. चप्पल चप्पल काढायची.
झालं, शेवटची ही पायरी संपली. हो इथे घे, इथं ठेवू एकत्र. हा बघ, हा काय, हा घे, देवळाची वाडी स्टँड रिझर्व आहे. देवळाची वाडी.
कोणती हे लव वरती ठेवा, मी नाही जाईल.
गाड्या.
श्री मार्लेश्वर देवस्थान मारळ. खतरनाक वाटतं हे डोंगर, अप्रतिम एकदम लुक. ते चला. होय, हा बघा नवीन लॉगर आहे. 100 केला फक्त एकच के, फक्त एकच के म्हणतो, एकच सबस्क्रायबर बाकी आहे. हा,
तू पण आता लाईक केलं.
तर आता मंदिरात पोहोचलेलो आहे. आता ओटी घेऊया. लाईन पण आहे थोडी थोडी, ओटी घेऊया. आता ओटी कशी आहे? 50 कुठले आहे? 50 द्या, 50 एक द्या. द्या. हे फुलं सांडले पाट सांडलीच बघ खाली. भेटले पैसे दिस त्याला.
काका चॉकलेट देतो आणि हे
चला एक ओटी घेतलेली आहे. चला किती पैसे दे?
नाही मागली.
50 रुपये घेत आहे
येताना घेऊया.
तू. हा चालेल, चल हे चल रे.
धबधब्यावर बंदी आहे, धबधब्यावर बंदी आहे अजून.
हा कशाला?
होय काय धबधब्यावर?
चल
नाही किती आहे?
आता आम्ही लाईनीत थांबलो. ए ये रे, त्याला विचार ना, दर्शनला घेता. ए वाशा दर्शनला येता?
ए तो नाही घेणार, तो शिकत नाही घेणार.
हो हो, तिथं पण नाही येणार. चला कल्टी. आणि हा इकडे धबधबा आहे, दिसतोय तुम्हाला, आम्हाला पण दिसतोय.
पाणी पण भरपूर आहे.
अजून पण पाणी आहे. हा बघा धबधबा कसला पडतोय बघा, पाणी अजून पण आहे. हा बघा श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र आणि सुरुवातीलाच इथे आतमध्ये जाताना आपल्या लाडका बाप्पाचं सुंदर असे दर्शन होते. सुंदर. आणि हा प्रवेशद्वार आहे. तर मंडळी आत्ता प्रसाद घेतला आहे घरी आणि बाची पण आली आणि भाचा पण आहे. तर त्यांच्यासाठी जेलीचे चॉकलेट आणि बडीसोप आहे. आपल्या दादाची इथं प्रसाद घेतला आहे. सागर पण घेतोय. सागर घे काय ते मॉप खाऊ घे, मॉप घे. हा काय मॉपचं घे. आता नाही जाऊ शकत <laughs> कारण मोबाईल त्याच्यावर आला. हे बघ कसलं वाटतंय बघ वाढलं म्हणजे.
ह्याच्यात मस्त वाटतं बघ.
माझ्यात बघ. हो खाली खाली होतं कुठेतरी लग्न. पकडशील जरा असं पकड मोबाईल.
काय करू पकडू फक्त
जरा पकड दाखवतो मी चालू होतो, नंतर तू पण कर व्हिडिओ तुझ्या मोबाईल. तू असं पकड. ते वाढ कडक वाटते ना माझ्या मोबाईलवर कसला खाली कडक दिसतोय बघ.
काय दिसतच ना.
अडक मी आला खाली. एक नंबर का.
हा, पाठी. हा.
ते
जा. जा. ए बाबू जा, पप्पू जा, मी आलो, तू मागे राहतोस, जा. हा हा जा, गेला चलो.
हा हल्लो ते त्याला जा मस्त वाटत. ते गेले बरं काय
तुला ये रे ड्रायव्हर, चल
साड्या चढतो.
बस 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 बर.
नको, चल जा जा जा. मी पण आलो. हे सरळ लाव ना गाडी.
गाडी सरळ लाव.
आम्ही येतो लगेच जाऊ.